राज्याच्या ग्रामीण राजकारणाचं कुरुक्षेत्र मानल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. सत्तेची समीकरण जुळवण्यासाठी दिग्गज नेत्यापासून ते नवख्या उमेदवारापर्यंत सर्वांचीच प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. पण यावेळेस मतदार राजाच्या मनात नक्की काय आहे? उमेदवारांची मनधरणी फळाला येणार की गावची एकी नवा इतिहास घडवणार? पाहूयात आमचा हा विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news channel पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींमुळे ग्रामीण भागातील राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापताना दिसतंय. गावागावात प्रचाराचा धुराळा उडतोय आणि विकासाच्या आश्वासनांची खैरात केली जाते. उमेदवारांसाठी आता एक एक मत महत्वाचं ठरतंय, म्हणून मतदार राजाची मनधरणी करण्यासाठी. पण यंदाचं चित्र काहीसं वेगळं आहे. जिथे उमेदवार मतदारांकडे जात आहेत, तिथे अनेक ठिकाणी मतदारच उमेदवाराचे भवितव्य ठरवण्यासाठी एकत्र आले आहेत. निवडणुकीचा निकाल मतपेटीत बंद होण्यापूर्वीच गावची वज्रमूठ कोणाकडे झुकणार याची चर्चा रंगू लागली आहे. काही गावांमध्ये मात्र चित्र उलट पाहायला मिळतंय. केवळ आश्वासनांना न भुलता गावचे प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ आणि तरुण एकत्र येऊन उमेदवारांची पारख करत आहेत. गावचा विकास जो करेल त्यालाच आमचा पाठिंबा अशी ठाम भूमिका घेत अनेक ठिकाणी जाहीर पाठिंबा दिला जातोय. हा सामूहिक कौल निवडणुकीच्या निकालानंतर गेम चेंजर ठरणार यामध्ये शंका नाही. नमस्कार, जी टीव्ही मराठीची टीम आज औज आहेरवाडी या गावामध्ये पोहोचलेली आहे. औज आहेरवाडी गावामध्ये आपण पाहू शकता निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती पंचायत समिती, जिल्हा परिषद असे उमेदवार जे आहेत आता प्रत्यक्षात आपल्या सोबत आहेत आणि गावचे जे सरपंच आहेत ते देखील आपल्या सोबत आहेत. त्यांची काय प्रतिक्रिया आहे आणि ते कोणाला पाय जाहीर पाठिंबा देणार आहेत ते एकदा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. साहेब, आपलं नाव काय?
माझं नाव भारत पांडुरंग उटनोरे. मी औचा सरपंच आहे. आता या दहा वर्षाला मी सरपंच काम करतोय. असंच आम्ही पहिलेपासून हे काँग्रेसच आहे. हरीश पाटील आमचे गुरु आहे ते. आम्ही हरीश पाटील सोडून कुठं जाणार नाही. आणि आमचे लाला मालक आहे ते, ते आमचे पंपाचे मालक आहे ते. पूर्वीपासून आमचे त्यांचे वडील करीम मला आजोबा होते ते. असं सगळ्या ह्या चार गावामध्ये ते गाजलेले माणूस आहेत. आम्ही आतापर्यंत पहिले आम्ही जन्मल्यापासून काँग्रेसचा, आता हे काँग्रेसच करणार आम्ही. पूर्ण आमच्या गावातील किती अशी ते आमची सगळे आपल्या ते शंभर टक्के आम्ही तुम्हाला मत देऊ, आमची गाई देतो तुम्हाला आम्ही.